RATNAGIRI सिंधुदुर्ग जिल्ह्याला पावसाचा यलो अलर्ट देण्यात आलाय. सकाळपासूनच जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण निर्माण झालंय आणि सध्या किनारपट्टी भागामध्ये कधीही पाऊस पडेल अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. जिल्ह्यामध्ये पुढचे 2-3 दिवस अवकाळी पाऊस होणार आहे असा अंदाज हवामान खात्यानं दिला. ढगाळ हवामानामुळे आंब्यावरती सुद्धा मोठा परिणाम होण्याची भीती आता निर्माण झाली आहे आणि त्या कारणानं बागायतदार धास्तावलेत. किनारपट्टी भागामध्ये ताशी 40 किलोमीटर वेगानं वारे वाहण्याची शक्यता सुद्धा वर्तवण्यात आली आहे. तर किनारपट्टी भागामध्ये 2 दिवसांपासून ढगाळ हवामान असल्यानं राज्यामध्ये उष्णतेची लाट पसरली आहे. हवामान बदलामुळे मासेमारी सुद्धा ठप्प झाली आणि पुढचे 24 तास अवकाळी पावसाच्या दृष्टीनं कोकणासाठी महत्त्वाचे ठरणार आहेत.